नमस्कार, मी स्नेहल स्वागत करते तुमचं Snehal Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण अगदी जुन्या आठवणींना उजाळा देणारी आणि पूर्वीच्या काळी फक्त 1 रुपयाला अशी मिळणारी अतिशय टेस्टी बर्फी घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी घरच्या घरी फक्त मोजक्या 3 साहित्यामध्ये ही बर्फी बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
त्यासाठी ना एका जाड तळाच्या कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला अर्धा कप एवढं साजूक तूप घालायचंय. सुरुवातीला अर्धा कप एवढं साजूक तूप आपल्याला इथे घ्यायचंय. तूप हे हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण मैदा घालूयात. तर इथे मी 2 कप मैदा हा चाळून घेतला आहे. आता संपूर्ण 2 कप एवढा मैदा हा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मी इथं तूप वापरलंय, तुम्ही डालडा वापरला तरीही चालेल. आता मैदा हा तुपासोबत मस्त असा मिसळून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि मैदा हा तुपासोबत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हे मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही. गॅस कमीच ठेवून मैदा हा आपल्याला तुपासोबत भाजून घ्यायचा आहे. पूर्वीच्या काळी ना जी 1 रुपयाला बर्फी मिळायची ती मैद्यापासूनच बनलेली असायची. तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरलात तरीही चालेल. हा पण ते मैद्याच्या चाळणीने चाळून घ्या. अशाच इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Snehal Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैदा हा आपण छान असा भाजून घेऊयात. जवळजवळ ना 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही नोटीस कराल मैद्याने हे संपूर्ण तूप शोषून घेतलंय. मैदा हा तुपावरती आपल्याला आणखी थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे आणि याचप्रमाणे आपल्याला मैद्याच्या ज्या गाठी असतात ना त्या फोडून घ्यायच्या आहेत. मैदा ना हा मी आणखी 10 मिनिटं तुपावरती भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण आणखी थोडं तूप घालूयात. तर इथे मी आता पाव कप एवढं तूप घेत आहे आणि ते यामध्ये घालत आहे. आधी आपण अर्धा कप तूप यामध्ये घातलं होतं, आता पाव कप एवढं तूप घालत आहोत. म्हणजेच एकूण 3/4 कप एवढं तूप आपल्याला इथे वापरायचं आहे 2 कप मैद्यासाठी. मैदा हा आता आपल्याला आणखी थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. मस्त असं मैदा आपल्याला आणखी थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो ना तो निघून जाईल. शेवटी शेवटी तूप घातल्यामुळे आपल्याला मैदा हा व्यवस्थित भाजताही येतं आणि त्याचबरोबर मैद्याला तूपही सुटतं. आता मैदा हा आणखी मंद आचेवरती तूप सुटेपर्यंत छान असा भाजून घेऊयात. तूप घातल्यानंतर 3 ते 4 मिनिटांमध्ये तुम्ही नोटीस कराल मैद्याला छान असं तूप सुटायला लागत आहे. आता आपण हे आणखी 5 मिनिटं भाजून घेऊयात. गॅस कुठेही आपल्याला मोठा नाही करायचा, आपल्याला हे कमीच ठेवून छान असं भाजून घ्यायचंय. लक्षात ठेवा, आपल्याला हे सतत ढवळत राहायचंय आणि हे छान असं भाजून घ्यायचंय. चला तर मग आणखी 5 मिनिटं आपण मैदा हा छान असा खरपूस भाजून घेऊयात.
मस्त असं तूप सुटलंय. मैदा हा मी आणखी 5 मिनिटं भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करूयात आणि मैदा हा थोडा वेळ ढवळत राहूयात, कारण या स्टेजला मैदा हा भरपूर गरम आहे. संपूर्ण मैदा हा व्यवस्थित असा भाजण्यासाठी जवळजवळ 20 मिनिटं एवढी लागतात. गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर मैदा हा मी सतत ढवळत परतून घेतला आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, मैदा हा मी बाउलमध्ये काढून घेतला आहे. आपल्याला हे रूम टेम्परेचरवर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही ना याचं टेक्स्चर पाहू शकता, याचप्रमाणे आलं पाहिजे. आपल्याला मैदा हा पूर्णपणे थंड करूनच घ्यायचा आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी पूर्णपणे थंड करून घेऊ शकता. आपला मैदा हा थंड होतोय तोवर आपण साखर ही बारीक करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 1.5 कप एवढी साखर घेतली आहे. साखर ही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही जर पिठी साखर वापरणार असाल तर तुम्ही 2 कप एवढी पिठी साखर घ्या आणि ती वापरा. यामध्ये आता 3 ते 4 वेलची घालायची. आता ही साखर वेलची सहित आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आणि साखर ही बारीक वाटून घ्यायची. साखर ही मी मिक्सरला बारीक अशी वाटून घेतली आहे. झाकण काढूयात. तर हे पहा, याप्रमाणे साखर ही आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. वाटून घेतलेली साखर ही मी या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता ही 2 कप एवढी पिठी साखर आहे. तर इथे मी 1.5 कप साखर घेतली होती, ती वाटल्यानंतर 2 कप एवढी झाली आहे. मैदा हा मी रूम टेम्परेचरवर जवळजवळ तासभर थंड करून घेतला आहे. मैदा हा आपल्याला पूर्णपणे थंड करूनच घ्यायचा आहे. तुम्ही आता याची थिकनेस पाहू शकता. आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच इथे वापरायचं आहे. यामध्ये आता तयार करून घेतलेली पिठी साखर घालूयात. सुरुवातीला थोडी पिठी साखर घालायची आहे. आता ही मैद्यासोबत छान अशी मिक्स करून घ्यायची. साखर ही सुरुवातीला थोडी थोडी करून घ्यायची आणि मग ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित मिक्स होते. तर याप्रमाणे साखर ही मिसळून घेतली की यामध्ये राहिलेली साखर पुन्हा यामध्ये घालायची आणि तीही छान अशी एकजीव करून घ्यायची. याचप्रमाणे आपल्याला सुरुवातीला संपूर्ण साखर न घालता थोडी थोडी साखर घालायची आहे आणि ती मैद्यासोबत छान अशी मिसळून घ्यायची आहे, म्हणजे ती आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करता येते आणि ती छान अशी एकजीव होते. चला तर मग संपूर्ण साखर ही मैद्यासोबत छान अशी आपण मिसळून घेऊयात. संपूर्ण साखर ही मी मैद्यासोबत मस्त अशी एकजीव करून घेतली आहे. आता हे आपण ज्या भांड्यामध्ये बर्फी सेट करणार आहोत त्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी याप्रमाणे 8 इंचाचं राऊंड म्हणजेच गोल आकाराचं भांडं घेतलंय. यामध्ये बटर पेपर लावून त्याला वरून थोडं तूप लावलंय. यामध्ये आता तयार करून घेतलेलं बर्फीचं मिश्रण हे काढून घेऊयात. संपूर्ण मिश्रण हे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. माझ्याकडे ना चौकोनी आकाराचं भांडं नव्हतं म्हणून मी याप्रमाणे असं गोल आकाराचं भांडं घेतलंय. तुम्ही ताटामध्येही सेट करून घेऊ शकता ही बर्फी. आता ना हे संपूर्ण मिश्रण याप्रमाणे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे छान असं.
तुमच्याकडे जर स्पॅच्युला असेल तर तुम्ही ते वापरलात तरीही चालेल. तर स्पॅच्युलाचा वापर करून आपल्याला बर्फीचं मिश्रण हे एकसारखं करायचं आहे. तुमच्याकडे जर स्पॅच्युला नसेल तर तुम्ही याप्रमाणे पेला किंवा वाटी घ्या आणि त्याने हे संपूर्ण मिश्रण छान असं पसरवून घ्या, एकसारखं करून घ्या. मी इथे हे स्पॅच्युलानेच करत आहे एकसारखं. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही त्याने हे एकसारखं करून घ्या. तर हे पहा, याप्रमाणे संपूर्ण मिश्रण हे मी एकसारखं करून घेतलंय. आता हे आपण आणखी तासभरासाठी सेट करून घेऊयात. तासभर हे मी सेट करून घेतलं आहे. अगदी थोडंसं ओलसर आहे हे मिश्रण. आता ना आपण सुरीने याच्या कडा सोडवून घेऊयात, म्हणजे ते भांड्यातून सहज निघेल. तुम्ही इथे बर्फी सेट करण्यासाठी ताटाचा वापर केला तरीही चालेल. तुम्ही ताटामध्ये बर्फी सेट करून घ्या. कढाया आता आपण पूर्णपणे सोडवून घेऊयात. सुरीने कडा ह्या व्यवस्थित सोडवून घेतल्या की भांडं हे उलटं करायचं आणि मिश्रण हे बाहेर काढून घ्यायचं. बटर पेपर लावल्यामुळे मिश्रण हे सहज निघतं. आता वरील बटर पेपर काढायचा आणि सुरीने याला बर्फीचा आकार द्यायचा. मी ना इथे चौकोनी आकाराची बर्फी ही कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्या लहान किंवा मोठ्या आकाराची बर्फी ही कट करून घ्या. हे मिश्रण अजूनही पूर्णपणे सेट झालेलं नाही आहे, म्हणूनच याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे वड्या ह्या सहज पडतात, त्याला आकार द्यायला आपल्याला सोपं जातं. चला तर मग याच्या आता वड्या आपण पाडून घेऊयात. बर्फीचा हा आकार देऊन झाला आहे. तुम्हाला यातील एक मी बर्फी काढून दाखवते. पूर्णपणे सेट नाही झालंय, सुरीने काढते. तर हे पहा किती सुंदर आपली बर्फी तयार आहे. आता हे आपण पूर्णपणे सेट करून घेऊयात. म्हणजे जास्त नाही, आणखी तासभर आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे ते छान असं सेट होतं. तुम्ही हे फ्रीजमध्येही ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी सेट करून घेऊ शकता. तासभर ही बर्फी मी रूम टेम्परेचरवर सेट करून घेतली आहे आणि ती प्लेटमध्ये याप्रमाणे काढून घेतली आहे. तर हे पहा, बर्फी ही अजिबात सैल नाही आहे, ती मस्त अशी सेट झाली आहे. तुम्ही सुद्धा ही बर्फी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.